हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस ते दोनशे एकोणसाठ. कामात्मानः स्वर्गपरा जन्मकर्मफलप्रदां क्रियाविशेषबहुलां भोगैश्वर्यगतिं प्रति. विषय भोगाविषयी तत्पर आणि स्वर्गाच्या मागे लागलेले, भोग आणि ऐश्वर्य यांच्या प्राप्ती संबंधाने जिच्यामध्ये पुष्कळ कर्म सांगितली आहेत, जी जन्मरूप कर्मफल देणारी अशी वाणी बोलणारे, देखे कामना अभिभूत होऊनी कर्मे आचरत, ते केवळ भोगी चित्त देऊनिया. क्रिया विशेषे बहुते न लोपिती विधिते, निपुण होऊनी धर्माते अनुष्ठिती. पहा, केवळ सुखोपभोगाकडे नजर देऊन आणि फलाशेने व्याप्त होऊन ते दुर्बुद्धीचे लोक कर्म आचरितात. अनेक प्रकारच्या कर्मानुष्ठानाने विधीत यत्किंचितही चूक होऊ न देता आणि अगदी दक्षतेने ते धर्माचरण करतात. भोगैश्वर्यप्रसक्तानां तया परहृतचेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. त्या विषय आणि ऐश्वर्य यांच्या ठिकाणी आसक्त झालेल्या आणि त्या वाणीच्या योगाने ज्यांची विवेकबुद्धी झाकलेली आहे अशा पुरुषांच्या अंतःकरणामध्ये आत्मतत्वविषयक बुद्धी उद्भवत नाही. परिएकची कुडे करीती, जे स्वर्ग कामु मनी धरिती, यज्ञपुरुषा चुकती भोक्ता जो.
जैसा कर्पुराचा राशी कीजे, मग अग्नी लावूनी दीजे, का मिष्टान्नी संचरविजे काळकूट. दैवे अमृतकुंभ जोडला, तो पाये हाणोनी उलंडिला, तैसा नासिती धर्मु निपजला हेतुकपणे. सायासे पुण्य अर्जिजे, मग संसारु का अपेक्षिजे, परी नेणती ते काय कीजे अप्राप्त देखे. जैसी रांधवणी रससोय निकी, करुनिया मोले विकी, तैसा भोगासाठी अविवेकी धाडिती धर्मू. म्हणोनि हे पार्था, दुर्बुद्धी देख सर्वथा, तया वेदवादरता मनी वसे. परंतु ते एकच गोष्ट वाईट करतात, ती ही की स्वर्गाची इच्छा ते मनात बाळगतात आणि यज्ञाचा भोगता जो परमात्मा त्याला विसरतात. ज्याप्रमाणे कापराची रास करावी आणि मग तिला अग्नी लावून द्यावा किंवा मिष्टान्नात जालिम विष घालावं किंवा दैवयोगाने मिळालेला अमृताचा घडा लाथ मारून पालथा करावा, त्याप्रमाणे फलाचा अभिलाष धरून ते हातून घडलेला धर्म विनाकारण फुकट घालवतात. मोठ्या आयासांनी पुण्य जोडावं आणि मग संसाराची अपेक्षा का ठेवावी? पण पहा, सद्बुद्धी ज्यांना प्राप्त नाही अशा त्या अज्ञानी लोकांना हे समजत नाही काय करावं. ज्याप्रमाणे एखाद्या सुगरण स्त्रीने उत्तम पक्वान्न करून ती केवळ द्रव्याच्या आशेने विकून टाकावी, त्याप्रमाणे हे अविचारी लोक सुखोपभोगाच्या आशेने हातचा धर्म दवडतात. म्हणून अर्जुना, वेदांच्या अर्थवादामध्ये मग्न झालेल्या त्या लोकांच्या मनात पूर्णपणे ही दुर्बुद्धी वास करीत असते हे लक्षात ठेव.
त्रैगुण्यविषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. हे अर्जुना, वेद त्रिगुणांचं प्रतिपादन करणारे आहेत. तू त्रिगुणातीत, द्वंद्वरहित, नित्य सत्वगुणसंपन्न, योगक्षेमाची काळजी न करणारा आणि आत्मनिष्ठ हो. तिन्ही गुणी आवृत्त हे वेद जाणे निभ्रांत, म्हणोनि उपनिषदादि समस्त सात्विक ते. येर रजतमात्मक जेथ निरूपिजे कर्मादिक, जे केवळ स्वर्गसूचक धनुर्धरा. म्हणोनि तू जाण हे सुखदुःखासीच कारण, एथ झणे अंतःकरण रिगोदेसी. तू गुणत्रयाते अव्हेरी मी माझे हे न करी, एक आत्मसुख अंतरी विसंब जणी. तू असं निसंशय समज की वेद हे सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी व्याप्त आहेत. म्हणून त्यापैकी उपनिषदादी जे भाग आहेत ते सगळे सात्विक आहेत. आणि अर्जुना, केवळ स्वर्गसूचक अशा कर्मादिकांचं ज्यात निरूपण केलेलं आहे ते बाकीचे वेदांचे भाग रज आणि तम ह्या गुणांनी युक्त आहेत. म्हणून हे केवळ सुखदुःखाला कारण होणारे आहेत असं तू लक्षात ठेव आणि त्यांच्या ठिकाणी कदाचित तुझं मन जाईल तर जाऊ देऊ नकोस. तू तिन्ही गुण टाकून दे. मी आणि माझं पण धरू नकोस, पण अंतःकरणात फक्त एका आत्मसुखाचा विसर पडून देऊ नकोस. हरिओम.